हवामान बदलामुळे काही आजार होतो का?
हवामान बदललं तर आपल्याला जॉईंट्समुळे त्रास होऊ शकतो. सो बेसिकली त्याच्यामध्ये आत्ता काय झालंय की आता खूप गरम होतं सकाळी, दुपारून पाऊस पडतो आणि रात्री थंडी वाजते. सो तिन्ही ऋतू एकाच दिवसात आपल्याला बघायला मिळतात. सो या ऋतू हवामानाच्या बदलामुळे आणि बॅरोमॅट्रिक प्रेशर्स किंवा आपण म्हणतोय की वातावरणामधल्या ज्या आर्द्रतेमुळे आपल्या जॉईंट्समध्ये इन्फ्लमेशन जास्त होतं आणि त्याच्यामुळे जॉईंट स्टिफनेस, जॉईंट पेन हे खूप वाढलंय. सो कोणताही आजार असो, whether it is rheumatoid arthritis, psoriasis, हे सगळे या फ्लक्च्युएशन्समुळे, वेदर चेंजेसमुळे खूप वाढलेले दिसून येत आहेत. सो आपण काय केलं पाहिजे की आपण आपली काळजी घेतली पाहिजे. गरम पाणी पिणं, स्ट्रेसफुल कमी राहणं, नंतर क्लायमेट कंट्रोल करणे, इन the sense आपण जेव्हा रूममध्ये बसलोय तेव्हा आपण टेम्परेचर कंट्रोल करू शकतो ए सीमध्ये. ए सीचं टेम्परेचर ऑलमोस्ट ट्वेंटी सेवनच्या वर असलं पाहिजे, म्हणजे ते स्टेबल राहणार आहे, एकदम थंडी पण नाही होणार, एकदम गरम पण होणार नाही. सो असं जर केलं तर तुम्हाला निश्चित बरं वाटेल.